वाढणार आहे गौगावचं सांगितलं मेडिकल कॉलेज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मंजुरी मिळाली मिळाली म्हणून कोण म्हणत महाविकास आघाडीवाले परंतु प्रत्यक्षात नाकार ना प्रवेश नाकारण्यात आले त्यांनी डॉक्टरच आणले नव्हते जे इक्विपमेंट लागतं साधन सामग्री जी लागते ती उपलब्धच नव्हती त्यामुळे प्रवेश नाकारले पण आपलं सरकार आलं तातडीने डॉक्टर आणले आपण जे लागतं सगळं उपलब्ध केलं आणि प्रवेश प्रक्रिया सुरू केली यावर्षी तिसरी बॅच शंभर शंभरची तिसरी बॅच यावर्षी ऍडमिशन घेते आणि महत्वाचं म्हणजे साडेचारशे कोटीचं काम मेडिकल कॉलेजची इमारत आणि दवाखान्याचं आता सुरू होणार कुठे नॅशनल हायवेला लागून आणि महत्वाचं सगळ्यात म्हणजे त्या दवाखान्यात तीनशे पेक्षा जास्त तज्ज्ञ डॉक्टर्स तुमच्या माझ्या रुग्णसेवेसाठी उपस्थित राहणार तीनशे डॉक्टर सिव्हिलला गेल्यानंतर डॉक्टर सापडतात का आपल्याला पण इथे तीनशे डॉक्टर असणार आपल्या सेवेसाठी एवढा मोठा फरक आपण करण्याचा निर्धार केला आणि आपलं सरकार असल्यामुळे या प्रत्येक विषयाला यश मिळते कशामुळे आपलं सरकार असल्यामुळे केंद्रात कोणाचं सरकार आहे राज्यात कोणाचं आहे